होय व.
हां.
काय करायचं, तुमचा भाव तर सारखं बाजरी काढायची आणि कागद आणले ती आणि घरची काय काढ नाही ती आजारात सॉंग करतोय.
आता तुझी तब्येत बरी झाली आहे, आता फक्त विश्रांतीची गरज आहे. आता लय वसा वसा करू नको बघ. गोळ्या गिळ्या का नाही तू अजून?
गिळले ते आता.
टायमिंगला गोळ्या गिळायच्या आणि कामाचं टेन्शन घ्यायचं नाही. लावा आपण रोजगार एखादा.
एखाद्यानं काय होतंय, दोन ते चार बाया लावा बघा. उग मला काय टेन्शन देऊ नका. तुम्हाला ही आठ दिवस दवाखान्यात न्यायची ही पाळी आली, परत अजून बाजरी खुडायला आली, परत एक दिवस बाजरी खुडली की दुसऱ्या दिवशी अजून आजारी पडेल बघा.
आणि ऊन पण इतकं मित्रांनो भयानक पडतंय की बोलायचं काम नाही. असं वाटतं की पाऊस येतोय आणि असल्याच बाजरीत शिरून काढायचं आत खोडायची म्हणल्यानंतर आजारी पडणार जो लय धकधक करून बी चालत नाही. जनावराची तर आपण सगळंच बघावं लागतंय ना.
जनावर वाटली तर मी बघते कशी तरी, पण माझ्याची बाजरी काय एवढं खुडणं व्हायचं नाही बाया.
असं कर, तू आपलं जनावर राखत जा, माळाला शेरड मसर सगळी घेऊन जा, आम्ही इथं बाजरी खोडतो
हम्म बरं राखायला जाते मी. बर बर.
ना. तू पण लायकी वायस खोडू.
नाही बायानो, मी आजारी पडले म्हणजे का करायचंय, म्हणजे पैसा घालवायचा का? एवढा पैसा गेलाय तर अजून म्हणते ती लय पैसा घालवला ही मुद्दामून करते. परत अजून बाजरी खुडून पडल्या परत तर म्हणते ती आता दररोज फिरायला सोकलेली. काय करायचं काय करा, वैताग आणलाय.
मित्रांनो बाजरी खोडायला जास्त वेळ लागतोय, कारण का बाजरी थोडी नाही,
बाजरी लय आणि दाट बाजरी, दाट बाजरी, दाट बाजरी म्हणल्यावर
जवळजवळ साडेतीन एकर बाजरी. आणि ह्यांना काय वाटत असेल आम्ही मुद्दाम करतोय. कोण मुद्दाम करतो? काल त्याने काय दळून आणलं नाही म्हणून मी गेलो दळायला. माझी किती अपघात झाली, किती अपघात झाली.
गाडी पण
गाडीतलं तेल संपलं, त्यानंतर पुन्हा तेल मित्राकडून आणून टाकलं, पुन्हा दळण आणलं. थोडं काम आहे का हे? पुन्हा दवाखान्यात नेलं. आता हिला बरं वाटायला लागलंय, आता फक्त गोळ्या औषध दिले.
आजच्या दिवस बी सलाईन लावाय हाय म्हणलेली, पण पैसा लय जातोय, सलाईन लावाय नको म्हणले.
अगं पैसा जाऊ दे गेला तर, पण पुन्हा आयुष्य येतं का माघारी?
नाही बाय ना, आज नाही येत सलाईन लावाय.
नाही येत.
आयुष्य येऊ नाही तर नाही येऊ, पण ह्यासनी काय वाट.
ती रोजगाराला दोनशे रुपये गेलेलं बरं. आणि यांना काय वाटतंय आपण सगळ्यांनी मिळून बाजरी काढावं. बाजरी काढायला काय अडचण नाही.
स्वतःची बायको आजारी पडल्या घरातनं बाहेर काढत नव्हती. मला माहिती आहे की कशाला ज- झाकलेली मूठ लाखाची उघडली लोकाची अशी असते, म्हणून मी आपली गप बसते. कशाला आपण आजारी येऊ ग, कुणाला काय गप बसायचं. स्वतःची बायको आजारी पडल्यावर मस्त तुपात का साखरेत गोळ करत होती. आता भावांनी नुसतं दवाखान्यानं नेले आणि हे केलं म्हणले की नुसतं पोटात दुखायला लागले. आ हिनं फुलवलं भावाला आणि हे केलं.
आणि गडी म्हणतो बाजरी जर नाही काढाई ना तर बाजरी विकून टाकणार आहे.
आव फुलवतंय का बाबा? बाजरी कोण टाकली टाका कोण, मला काय घेणं देणं.
आला का एवढी बाजरी चांगली आणली आहे, एकची दिवे आपण एक दोन रोजगार लावा, मी हाय, सगळ्यांनी मिठी लावायची, पटापटापटा कामं करून लगेच परंतु वाळवून वीस पंचवीस पोती बाजरी झाली पाहिजे.
त्यांच्याच बायकोला आजारी असते तर चार बाया लावून काम केलं असतं. हा, दुसरी आजारी पडली की बाजरीला न्यायची का तुम्ही? त्याच्यावरच हे करायचं. आपली बायको त्या जाग्याला आजारी असती, बा- बाजरीत नेली असती का आपण? ह्याच्यावर असं कधी विचार करत नाही. ती कागद आणले ती हे केले ती आणले तर खुडा बायानो चार बाया लावा, भांडणाला कार नको. उगं मी तुम्हाला हात जोडून सांगते, मला काय टेन्शन देऊ नका. आधीच तर मी बरी आहे थोडी आता.
लयच अवघड झालंय. आणि गणपतीचा मुहूर्त आहे बघा, गणपती बसले तर मग गणपती तुम्हाला सांगतो पाऊस येतोच.
लक्ष्मी लक्ष्मी आले ते आता लक्ष्मीचं करावं लागल थोडं थोडं काय काय करंजा करावं लागतंय, करावं लागतंय.
आता त्यानं कागद आणलं, आता मला म्हणला तू दररोज जात होता डिगीजीला टोचायला, बायकोला घेऊन येताना कागद सुद्धा घेऊन आला. मी काय म्हणलं माहिती आहे का, कागद मी आणणार होतो, पण ही गणपती आता लक्ष्मी बसणार, गौरी येणार आणि पुन्हा पाऊस वाढला तर, म्हणून म्हणलं एवढं गणपतीचं चार पाच दिवस जावं होतं आणि पुन्हा बाजरीला शाद लावावं काढायला खुडायला. तर हे ना म्हणजे आज बघा कागद घेऊन आलाय.
ते कारभार आहे ती कवा उठल तेव्हा त्यांच्या त्यांच्या मनानेच करणार ना ते.
काय दोन रोज आणलं तर का मी माझ्या डोक्यात होतं कागद आणायचं, पण माझ्या म्हणते कसं पाव गणपतीत पाऊस येतो, पुन्हा उगाच गहाणा नसून कणसं भिजली म्हणजे कणसं उगवती, तुम्हाला माहीत आहे. ती मक्काची कणसं भिजली म्हणजे काय होत नाही, पण बाजरीची कणसं भिजली का लगेच उगवती.
ते कारभार आहे ती, त्यामुळं त्यांच्या मनानेच करणार.
अगं मी हाय, निलेश भाव आहे, पूनम आहे आणि अजून एक दोघ जण घ्यायची. पुन्हा पूनमचं आई वडील येणार आहे इथं. एवढी सगळी जर माणसं भरपूर झाल्यावर तुझी काय गरज लागत नाही
गरज लागत नाही. पै पाहुण्यात भांडणाला कार, अजून माझ्या संग भांडणं खेळायची.
ना. तुझ्या आई वडील येते का बघ फोन करून अजून.
माझ्या आई वडील येत नाही ती. मी फोन बी करून विचारलं नाही, येत बी नसते.
नाही नाही, तुझ्या आई वडील तुला कंटाळली ती का
कंटाळ येते हो. आता तुम्ही चाड्या लावताय म्हणल्यावर चाड्या लावताय ना तुम्ही, एकाच दोन दोनाचं तीन करून.
काय कंटाळली ती, कारण का घरातले टेन्शन तो दिल्यामुळं ती कंटाळली. तर ती कशी येतील,
हम्म, कशी येतील
अवघड झालेले. पण नाही होती जाते ना रोजगाराला एक दोन पोत आपण ज्या रोज लागू दे, पण घरच्या घरीच काढू. एवढं त्याला काय भ्यायचं आहे. कमी जास्तीला अजून तू या थोडंफार मदत करू लागायला.
काढते बायानं, तुमचं म्हणणं आहे तर काढती आणि एकदमच आजारी पडती मरती मग तुमच्या मागचं टिक खी जाईल, टेन्शन जाईल.
अगं तसं म्हणत नाही, तुला करू वाटलं तर या, नसलं तर आपलं निवांत बस, विश्रांती घेत बस.
हम्म, तुम्ही तर उगा दुई तोंडी बोलू नका, उगा टेन्शन देऊ नका मला तुम्ही. एकदा म्हणताय ये, एकदा म्हणताय राहू दे. तुम्हाला चार बाया वाटलं तर ज्यादा लावा, नाही तर चला बायानं तुमच्या संग होईल तेवढं मी करते. पडू द्या मरू द्या, एकदा मेली म्हणजे तेवढं तर तुम्हाला समाधान. उगा टेन्शन देऊ नका मला. आधीच तर माझ्या सुखासुखीनं खाते, चार घास खाऊ द्या तेवढं.
ह्यासनी वाटतंय म्या काम करावं काम करावं, कुठवर काम करायचं? हा ही फिरत होती तेव्हा म्हणजे नाही ते आम्ही फिरतो ही कामं करते ती. हा आम्ही दवाखान्यात जातोय फिराय तर कुठं गावाला गेलोय का का? हा ही तुळजापूरला फिराय गेली तेव्हा आम्हीच इथलं घरचं वटवलं होतं की, ह्यांनी जनावराकडे जातच होतं की. हा दोन तीन दिवस झाले जनावराकडे गेले की लगेच टुमणं मारायला सुरुवात झाली. हा टेन्शन दिलंय मला तर उगा.
त्यांचं म्हणणं आहे बाजरी पूजान काढू लागाव, खोडू लागाव.
हम्म होय काढते की बाजरी. बाजरी नाही बायांनो मी काढतो का, टेन्शन देऊ नका मला बाजरीला. ती तुम्ही चार बाया लावा नाहीतर पाच गडी लावा, पण मला काय टेन्शन देऊ नका, हात जोडून तुमच्या पाया पडते. हा
अगं पुन्हा उद्या म्हणतील आ, बाजरीला बिहरी पूजा.
अबे अशी म्हणते तशी म्हणते ती, म्हणू द्या काय म्हणायचं ते म्हणू द्या, टेन्शन घेत नाही मी आता. टेन्शन घेऊन तर ही द- दिवस माझ्या ह्याला आले आता. या एक टेन्शन नाही.
आजारी पडल्या तर माणसाला सुख पाहिजे जो.
अहो पण त्यांच्या बायकोला लावलं असतं का बाजरी खुडायला? राहू दे पुन्हा, बस तू जेवण कर, झोप, आराम घे, गोळ्या खा असं सांगितलं असतं, लेक्चर दिले असते. आ ह्यासनी काय वाटतंय हिची तब्येत आहे त्यामुळे हिला काय आजार पडत नाही, ही सॉंग करते अजून देर म्हणतो.
भावाला काय वाटतंय हे मुद्दाम करतंय का? मुद्दाम नाही, मला सगळी सारखी आहेत बघा. पण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला संकटात दुःखात सामील झालं पाहिजे. कसं आहे, बाजरी खोडायला आज उद्या परवा येऊ शकते, पण माणसाचं दुखणं बरं झालं पाहिजे ना. आणि पैसे जाणारच हो. आता दुखणं आहे म्हणल्यावर पैसे जाणार, कम्या पैसे खाल्लं का त्यांना वाटत असेल म्या गबळा हाणलं बिणलं का.
हाटेला जाऊन खाते तीन हे खाते ते. अव एकदा सकट मी हाटेला गेली, ह्यांनी तेवढं जेवलं होतं पण पुरी भाजी खाल्ली होती.
आता तुम्हाला माहीत आहे, तुम्ही सुद्धा दवाखान्यात गेल्यावर किती पैशाचे सांगा बरं.
पोटाला तर भुका लागल्यावर काय करणार, पण मी घास सकट हाटेलात खाल्ला.
अहो लय भुका लागल्या म्हणून मला भूक सहन होत नाही मित्रांनो. म्हणून बघा हॉटेलात एक पुरी एक ताटा वागली नाही म्हणून दोन घेतली, फक्त शंभर रुपये गेले बघा.
किती येते त्या पुरी या, दोन नाही तर चार.
एवढ्या एवढ्या पानका तीन दिली बागेना दे. अहो मी चार पाच भाकरी खाल्ली ना गडी, तर काय दम निघतोय का? खाल्ला तर काय करायचं?
हम्म हाटेलात खाते ते हे खाते ते, देवाला तर वरच्या माहीत असेल हाटेलात खाते ते का का करते ते.